अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना हा सुरू झालेला आहे. 26 जूनपासून ते 24 जुलैपर्यंत आषाढ महिना आहे. मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये सर्वत्र हिरवळ असते आणि आषाढ महिना ह्या महिन्यापासूनच सर्व सणवार सुरू होतात. या आषाढ महिन्याचे एक असे वेगळे वैशिष्ट्य देखील आहे, त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये कोणत्या सेवा आपल्याला चुकवायच्या नाहीत ते देखील आज पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आषाढ महिना हा सर्वात महत्त्वाचा महिना आहे. तीन कारणांमुळे आषाढ हा ओळखला जातो. पहिला आहे आषाढी अमावस्या, जे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरा आहे गुरुपौर्णिमा आणि तिसरा आहे दिव्यांची आवाज म्हणजेच आषाढी अमावस्या. आषाढ महिन्यामध्ये हे तीन महत्त्वाचे सण आलेले आहेत. आषाढ महिन्यामध्ये सर्व शेतकरी पावसाची वाट पाहत असतात. सर्वत्र हिरवळ झालेली आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारांच्या झाडांची लगबग वाढ सुरू झालेली असते. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीचा देखील मानसन्मान करावा लागतो. बऱ्याच असे गावं आहेत ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकाराने आपल्या कुळदेवीचा मानसन्मान केला जातो. आषाढ महिन्यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भक्तजण आपल्या भक्तिभावाने अगदी आतुर वेडे झालेले असतात आणि आपल्या विठुरायाच्या टाळ मृदुंगाचा जयघोष करत ते आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी अगदी पायी निघालेले असतात. आणि आषाढ महिन्यामध्ये सर्वांची नजर असते ती पंढरपूरला जाण्यासाठी. आषाढी एकादशीच्या वेळेला आपण सर्वजण विठुरायाचे अगदी मनापासून श्रद्धेने पूजन करत असतो. आषाढी एकादशीच्या वेळेस आपल्याला म्हणजे बघा, आपल्याकडून जर पंढरपुरामध्ये विठोबाच्या मंदिराच्या कळसाचे दर्शन जरी झाले किंवा पंढरपुरामध्ये आपले पाय जरी टेकले तरी देखील ते खूप महत्त्वाचे ठरते, ते खूप भाग्याचे ठरते. फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर विविध प्रांतातील, विविध राष्ट्रातील भक्तगण विठुरायाच्या दर्शनासाठी पायी येत असतात. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे. आपण आपल्या कुळदेवीचा मान सन्मान हा चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री अशा वेळेसच करत असतो, परंतु आषाढ महिन्यामध्ये देखील आपल्याला आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करावा लागतो. बऱ्याच गावातील भक्तजण आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करण्यासाठी आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीच्या मूळ पीठावरती जातात आणि मान सन्मानपूर्वक तिची ओटी देखील भरतात. आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीचं त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये, त्याचबरोबर शहरी भागामध्ये देखील आपले जे ग्रामदेवता आहेत, आपल्या वेशीवरच्या ज्या देवता आहेत त्यांचा देखील आपण मानसन्मान करत असतो. आपल्या ग्रामदेवतेला नैवेद्य देखील दाखवला जातो. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये असे बहुतेक भक्त आहेत ते साती आसराय देवीचे देखील मानसन्मान करत असतात. म्हणजे आपल्या गावाच्या पद्धतीने ज्या प्रकारे आपला ग्रामीण देवतेचा मान सन्मान केला जातो अगदी त्याच प्रकारे आपल्याला सर्वांना करायचा आहे. काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याच्यामध्ये पुरणाची पोळी असे नैवेद्य आपण देवीला दाखवतो. त्याचबरोबर चपाती किंवा डाळ, वरण, भात असा देखील नैवेद्य दाखवला जातो. परंतु काही ठिकाणी खारा नैवेद्य म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्याकडे जी पद्धत आहे ती आपण नक्कीच ह्या महिन्यामध्ये आपल्या देवीसाठी करायची आहे. ज्यांच्याकडे जी पद्धत आहे म्हणजे वर्षानुवर्षे त्यांच्या पिढ्यांपासून जी पद्धत आहे तीच पद्धत त्यांनी चालू ठेवावी, फॉलो करावी. त्याचबरोबर आपण आपल्या मूळ पीठावरती कुळदेवीच्या जेव्हा जाऊन येणार आहोत आषाढ महिन्यामध्ये, तेव्हा घरी आल्यानंतर देखील आपल्या घरामध्ये 7 सवाष्ण आपल्याला नक्कीच जेवू घालायच्या आहे. तुम्हाला जर 7 सवाष्ण जेवायला घालणे शक्य नसेल तर आपल्या कुळदेवीच्या नावाने एक तरी सवाष्ण आपल्या घरामध्ये नक्कीच आषाढ महिन्यामध्ये जेवू घालावी. आपल्या कुळाचा उद्धार करणारी, आपल्या कुळाचं रक्षण करणारी अशी आपली कुळदेवी असते. म्हणून ह्या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सवाष्ण आपण आपल्या घरामध्ये कुळदेवीच्या नावाने जेवू घालायचे असते. आषाढ महिन्यामध्ये देखील आपल्याला सेवा करायच्या आहेत. व्रतवैकल्य आपण करू शकतो. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये असे काही नियम आहेत ते देखील आपल्याला पाळायचे असतात. आषाढ महिना हा पूर्णपणे आपल्या जगाचे चालक, मालक, पालक असे विष्णू हरी यांच्यासाठी समर्पित हा महिना आहे. आपल्याला आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त विठेरायाची, विठ्ठलाची, विठोबाची किंवा मग आपल्या विष्णूंची जास्तीत जास्त आपल्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करायची आहे. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर दररोज एक वेळेस तरी विष्णू सहस्त्रनामाचे पठण आपण नक्की करावे किंवा व्यंकटेश स्तोत्रम आहे जे आपण कमीत कमी एक वेळा तरी ते पठण करायचे आहे. जगाचे चालक, मालक, पालक विष्णू भगवान स्वतः आहे, म्हणून आपण ही सेवा केली तर नक्कीच आपल्याला छान अनुभव येणारच. पूर्ण जगाचे चालक, मालक, पालक आहेत, म्हणून आपण आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची, पांडुरंगाची जमेल तेवढी सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे नक्कीच विष्णू भगवान आपल्याला आपले जी काही संकट आहे, अडचण आहे त्यातून नक्कीच बाहेर काढणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला हे देखील शक्य नाही ही सेवा करणे तर आपण रोज अगदी दररोज आषाढ महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला एक माळ किंवा 51 माळ 108 वेळा जेवढं शक्य होईल तुम्हाला तुमच्या इच्छेने तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जेवढे बोलणे शक्य होईल तेवढे हा मंत्राचा तुम्ही नामस्मरण करत राहायचे आहे. परंतु जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही दररोज 3 वेळा जरी पठण केले तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचण आहे, संकट, समस्या आहे त्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतील, नक्कीच आपल्याला मदत मिळतील. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये तुळशी मातेला जल अर्पण करणे देखील महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तुळशीची सेवा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे, कारण भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे. तुळशीची सेवा ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असतो, म्हणून ह्या महिन्यामध्ये आपण तुळशीचे अर्चन देखील करू शकतो. त्याचबरोबर गोपद्म व्रत देखील आपण करू शकतो. ज्या कोणांना अगदीच गोपद्म व्रत किंवा मग तुळशीचे अर्चन व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी दररोज आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशीचे पत्र, तुळशीचे पान हे विष्णू भगवानांना किंवा विठ्ठलाला किंवा आपले श्रीकृष्ण बाळगोपाळ आहे त्यांना रोज समर्पित अर्पण करावे. खूप चांगला अनुभव हा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल आषाढ महिन्यामध्ये. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये आपल्याकडून शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करा. तुळशीचे रोप लावले तर अतिउत्तम ठरणारे आहे. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळशीचे पान कधीही तोडायचे नाही, किंबहुना कधीच तुळशीचे पान स्त्रियांनी तोडू नये. परंतु जर कोणत्या कार्यासाठी आपल्याला अतिआवश्यक आहे तुळशीचे पान, तेव्हा आपण तुळशी मातेला विनवणी करायची, तिला हात जोडून प्रार्थना करायची की हे तुळशी माता, मला अमुक अमुक कार्यासाठी एक तुळशीचे पत्र हवे आहे आणि त्याच्यानंतरच आपण तिची आज्ञा घेऊनच तुळशीचे पान तोडायचे आहे. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये आपण एक सेवा आणखी करू शकतो, ती म्हणजे विष्णू गायत्री मंत्राची. विष्णू गायत्री मंत्र आपल्याला जेवढे ह्या मंत्राचा जप करणे शक्य आहे तेवढा आपण करायचा आहे. ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता महालक्ष्मी ही अतिशय प्रसन्न होते. त्या घरामध्ये ती प्रसन्न होऊनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर प्रमाणामध्ये राहतेच राहते. तिला आपल्याला विशेष असे पूजन करून आपल्या घरामध्ये बोलवावे लागत नाही, कारण माता लक्ष्मीला विष्णूंची सेवा ही अतिशय प्रिय आहे. ज्या भक्तांना विष्णूच्या सेवेचं वेड लागलेलं आहे, ज्या भक्तांना फक्त विष्णू आणि पांडुरंगच दिसतात, त्यांचे आयुष्य अगदी बदलून जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही छान सकारात्मक परिणाम त्यांना नक्कीच बघायला मिळतात. म्हणून शक्य होईल तेवढे आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची, हरीची, पांडुरंगाची सेवा नक्की करावी. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये कुळदेवीची सेवा देखील नक्की करावी. आपल्याला जर मूळ पीठावर कुळदेवीच्या जाणे शक्य नाही तर आपल्या जवळपास कुठे भगवतीचे मंदिर असेल, आपल्या गावच्या ठिकाणी जर आपल्या कुळदेवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तिचे आपण पूजन करू शकतो, तिची ओटी भरू शकतो. त्याचबरोबर काही भागांमध्ये साती आसरायची देखील छान विशेष अशी सेवा केली जाते, पूजन केले जाते, तिला गोडाचा नैवेद्य दिला जातो. त्याचबरोबर म्हसोबा हे राखणदार आहेत, त्यांना देखील खाऱ्याचा नैवेद्य प्रत्येक भागांमध्ये दिला जातो. फक्त आषाढ महिनाच नव्हे तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या गावाच्या बाहेर जे म्हसोबा असतात, जे राखणदार असतात, त्यांच्यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्येला एक नारळ तरी फोडावाच लागतो. म्हणून प्रत्येक अमावस्येला आपल्या राखणदारासाठी अगदी घरातील एका व्यक्तीने नारळ हा म्हसोबासाठी फोडायचाच असतो. आता ज्यांच्या ग्राम म्हणजे गावच्या ठिकाणी, ज्यांच्या ग्रामीण भागामध्ये म्हसोबाचे ठाणं नाही आहे तर त्यांनी काय करावे, तर त्यांनी देखील आपल्या आषाढी अमावस्येच्या दिवशी फक्त राखणदार असे नाव घ्यावे आणि त्यांच्या नावाने एक नारळ त्या ठिकाणी नक्की फोडावा. प्रत्येक भक्तांनी, प्रत्येक जणांनी, प्रत्येक सेवेकऱ्यांनी आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी आषाढ महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंना किंवा पांडुरंगाला किंवा श्रीकृष्णाच्या बाळगोपाळांना आपण मूर्तीवरती एक तरी आपल्याला तुळशीचे पान नक्कीच अर्पण करायचे आहे. आता हे तुळशीचे पान तुम्ही सकाळी अर्पण करा किंवा संध्याकाळी अर्पण करा, काही हरकत नाही. अगदी तुम्हाला जमेल तशी ही सेवा करा. त्याचबरोबर आपल्या कुळदेवीची सेवा देखील नक्की करा. आषाढ महिन्यामध्ये मद्यपान, मांसाहार हा सर्वांनी अगदी नक्कीच वर्ज्य करायचा असतो. परंतु ज्या घरामध्ये मांसाहार केल्याशिवाय चालत नाही त्या घरातील महिलेने जी सेवा करणार आहे त्यांनी, त्या व्यक्तीने मांसाहार अजिबात घ्यायचा नाही. जेवढे शक्य होईल तेवढे आपण मांसाहार वर्ज्य करायचे आहे. घरामध्ये जी कोणी सेवा करत नाही त्यांनी देखील मांसाहार, मद्यपान जेवढे जास्त शक्य होईल तेवढे त्यांनी वर्ज्य करावे. त्याचबरोबर आषाढ महिना, भाद्रपद, श्रावण ह्या महिन्यांमध्ये तर आपण मद्यपान आणि मांसाहार हा घ्यायचाच नसतो, कारण बहुतेक प्रत्येक सेवा ह्या महिन्यामध्येच आपल्याला करायच्या असतात. तर प्रत्येक सेवा करताना सात्विक राहून सेवा केला तर त्याचे फळ लगेचच मिळणारे असते. त्याचे फळ 100% आपल्या पदरामध्ये नक्कीच मिळत असते. आषाढ महिन्यामध्ये जेवढे सात्विक राहता येईल तेवढे सात्विक राहण्याचा प्रयत्न करा. घराचे वातावरण छान आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाशीही वाद वगैरे घालण्याचा मध्ये पडू नका. कोणाशीही वाद तंटे होईल असे वागू नका.
त्याचबरोबर हे वर्ष म्हणजे 2025 हे वर्ष देखील मंगळाचे वर्ष आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळी सावधानीने राहणे अत्यंत गरजेचेच आहे. तर अशा प्रकारे आषाढ महिन्यामध्ये त्याचबरोबर चातुर्मासामध्ये तुम्हाला ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत तुमच्या इच्छेने यथाशक्तीप्रमाणे त्या सेवा विष्णूची, पांडुरंगाची नक्की करा. ह्या सेवेने नक्कीच तुमचे आयुष्य बदलून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचण आहे, संकट आहे ती पूर्णपणे नष्ट होण्यासाठी पांडुरंग विष्णू भगवान आपल्याला नक्कीच सहाय्य करतील. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.